मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या निवडणुकांचा मौसम सुरू आहे. आधी शहरी भागातील नगर परिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुका आटोपल्यानंतर आता ग्रामीण महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी निवडणुकीची रणधुमाळी रंगली आहे. नगर परिषदा आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी युती आणि आघाड्यांचे वेगवेगळे प्रयोग दिसून आले होते. तसंच स्थानिक पातळीवरील या परस्पर विरोधी युती आघाड्यांमुळे राज्यस्तरावरील नेत्यांची स्पष्टीकरण देताना चांगलीच गोची झाली होती. आता नगरपरिषदा आणि महानगरपालिकांप्रमाणेच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्येही अनेक ठिकाणी वेगवेगळी समीकरणं आकारास येताना दिसत आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप विरोधात तयार झालेल्या महाआघाडीची चर्चा आता सगळीकडे होते आहे. आमदार दिलीप सोपल यांच्या पुढाकारानं उभ्या राहिलेल्या या महाआघाडीमध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचाही समावेश असून या आघाडीवरून आता चर्चांना उधाण आलंय. तसेच देश आणि राज्य पातळीवर आपली पाळंमुळं रोवल्यानंतर स्थानिक पातळीवरही आपला एक छत्री अंमल प्रस्थापित करण्याच्या तयारीत असलेल्या भाजपाला रोखण्यासाठी स्थानिक पातळीवर एक होत असलेले विरोधी पक्ष राज्य पातळीवरही आपापसामधील मतभेद विसरून एकत्र येऊ शकतात का, असा प्रश्न विचारला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांचं असं ऐक्य कितपत शक्य आहे याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, एखाद्या बलाढ्य सत्ताधारी पक्षाविरोधात विरोधी पक्षांचं ऐक्य होणं ही बाब आपल्या देशाच्या राजकारणात नवी नाही. विरोधी पक्षांच्या ऐक्याचे असे शेकडो प्रयोग आपल्याकडे झालेले आहेत. अगदी आपल्या महाराष्ट्रामध्येही 2019 साली घडलेल्या नाट्यमय घडामोडींनंतर विधानसभेत 105 जागा जिंकणाऱ्या भाजपाला सत्तेबाहेर ठेवण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तीन पक्षांनी एकत्र येत Maha Vikas Aghadi स्थापन केली होती. तसाच प्रयोग आता महाराष्ट्रामध्ये होण्याचे संकेत महाराष्ट्राच्या राजकारणात महानगरपालिका निवडणुकीनंतर मिळून आलेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथं एक अजब आघाडी आकारास आली आहे. इथं आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर बार्शीच्या राजकारणानं अनपेक्षित वळण घेतलं असून बार्शी तालुक्यामध्ये राज्याच्या राजकारणात एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेले शिंदे गट आणि ठाकरे गट हे शिवसेनेचे दोन्ही गट भाजपविरुद्ध एकत्र आले आहेत. तसेच या दोघांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची साथ मिळाली असून या चारही पक्षांनी मिळून स्थापन केलेल्या महाआघाडीमुळे सोलापूरच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. तसं पाहायला गेलं तर सोलापूरचं राजकारण हे नेहमीच प्रस्थापित समीकरणांना धक्का देण्यासाठी ओळखलं जातं. त्यातच सध्या सोलापूरमधील बार्शी तालुक्यात जो राजकीय प्रयोग केला जातोय त्याची सध्या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. इथं बार्शीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार दिलीप सोपल यांनी सोशल मीडियावर या ऐतिहासिक आघाडीची घोषणा केली आहे. त्यांनी निर्धारण मेळाव्याचं आवाहन करत सर्व विरोधकांना एकाच व्यासपीठावर आणल्यानं भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. खरं तर बार्शीमध्ये अनेक दशकांपासून दिलीप सोपल विरुद्ध राजेंद्र राऊत असा राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. त्यात विधानसभा निवडणुकीत सोपल यांची सरशी झाल्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीत राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखालील भाजपने बाजी मारली होती. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी सोपल गट सावध झालाय. तसंच राऊतांचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी सोपल यांनी राज्यातला सत्ता संघर्ष बाजूला ठेवून स्थानिक पातळीवर शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असं सूत्र वापरत महाआघाडी स्थापन केली आहे. यामध्ये ठाकरे गटासोबत शिंदे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्याही दोन्ही गटांना एकत्र आणण्याची किमया सोपल यांनी साधली आहे. या महाआघाडीबाबत ठाकरे गटाचं वरिष्ठ नेतृत्व तेवढंसं खुश नसल्याचं संजय राऊत यांच्या प्रतिक्रियेवरून दिसत आहे. तरीही दिलीप सोपल यांनी या महाआघाडीचा घाट घातलाय. मात्र या आघाडी विरोधात भाजपाकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. सोपल यांनी उभ्या केलेल्या महाआघाडीत भाजपासोबत राज्यात सत्तेत असलेले शिंदे गट आणि अजित पवार गट हे दोन पक्ष गेल्यानं भाजपाला धक्का बसलाय. त्यामुळे भाजपाचे नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री जयकुमार गोरे यांनी या महाआघाडीबाबत आपल्या प्रतिक्रियेमधून संताप व्यक्त केला आहे. भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातला सर्वात मोठा पक्ष आहे. अनेक पक्ष स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करत असून त्यासाठीच विविध युती आघाड्या केल्या जात आहेत. स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी युत्या कराव्या लागत आहेत. यावरूनच भाजप किती मजबूत आहे हे स्पष्ट होतं, असा टोला जयकुमार गोरे यांनी लगावलाय. सोबतच महायुतीतल्या घटक पक्षांनी काही आचारसंहिता पाळणं गरजेचं असल्याचं सांगत महायुतीच्या बाहेर जाऊन स्थानिक आघाड्या करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावेत असा सल्लाही गोरे यांनी दिलाय. त्यामुळे बार्शीतल्या या महाआघाडीवरून राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपा शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये चांगलंच वाजण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र दुसरीकडे अशा आघाडीमधून प्रबळ झालेल्या भाजपाला रोखण्यासाठी विरोधी पक्षांच्या ऐक्याचा मार्गही विरोधी पक्षांसह भाजपाच्या मित्रपक्षांनाही दिसू लागलाय. सध्या तरी भाजप विरोधात हा प्रयोग संपूर्ण महाराष्ट्रभर राबवणं कठीण वाटत असलं तरी काही विशिष्ट कारणांमुळे तो स्थानिक पातळीवर शक्य होऊ शकतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे 2029च्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढण्याची तयारी करत असलेल्या भाजपानं राज्यभरात नियोजनबद्धरित्या आपली ताकद वाढवली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये भाजपची ताकद इतकी वाढली आहे की तिथं शिंदे गट किंवा अजित पवार गटाच्या स्थानिक नेत्यांना आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी मवियामधील नेत्यांशी हातमिळवणी करणं सोपं वाटत आहे. आणखी एक कारण म्हणजे केंद्र आणि राज्यात सत्ता स्थिर स्थावर झाल्यानं आता भाजपा महायुतीमधील आपल्या मित्रपक्षांवर वर्चस्व गाजवू लागलाय. आपली ताकद वाढल्याचा हवाला देत भाजपा महायुतीमध्ये जास्त जागांची मागणी करू लागलाय. त्यामुळे शिंदे आणि अजित पवार गटाचे स्थानिक नेते नाराज आहेत. या नाराजीमधून सोलापूरप्रमाणेच इतर ठिकाणीही अशी गुप्त युती किंवा अंतर्गत तडजोड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्याच्या राजकारणातली एकंदरीत परिस्थिती पाहून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकमेकांसोबत येण्यास सुरुवात केली आहे. तर कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेच्या नगरसेवकांनी स्थानिक राजकारण म्हणत शिंदे सेनेला पाठिंबा दिलाय. मात्र अशी आघाडी राज्य पातळीवर व्यापकपणे उभी करणं थोडं आव्हानात्मक आहे. त्याचं कारण म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यातील राजकीय वैर अद्यापही धगधगत आहे. तर मनसे आणि शिंदे गट हे असूनही उघडपणे आक्रमक हिंदुत्वाची भूमिका घेत असल्यानं काँग्रेस अशा पक्षांसोबत येणं कठीण आहे. त्याबरोबरच जरी स्थानिक नेते एकत्र आले तरी उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, शरद पवार आणि अजित पवार यासारख्या सर्वोच्च नेत्यांना ही युती मान्य करणं तात्विकदृष्ट्या अवघड आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. एवढंच नाही तर अशी आघाडी केली तरी एकमेकांना टोकाचा विरोध केल्यानंतर जर हे पक्ष एकत्र आले तर मतदारांना त्यांचे विचार पटवून देणं कठीण होईल. म्हणजेच एकमेकांवर बेछूट टीका करणारे ठाकरे गट आणि शिंदे गट समजा उद्या एकत्र आले तरी ते एकमेकांच्या समर्थकांना आणि सर्वसामान्य मतदारांना आपण एकत्र येण्यामागचं कारण कसं पटवून देणार हा एक प्रश्नच आहे. त्यामुळे भाजप विरोधात राज्य पातळीवरील सर्वच पक्षांची एकजूट ही कल्पना चांगली असली तरी सध्या तरी स्थानिक पातळीवरच अशी आघाडी होऊ शकते. मात्र राज्य पातळीवर अशी आघाडी प्रत्यक्षात येण्याची शक्यता ही सध्या तरी कमी आहे. त्यामुळं आता भाजपाचा आक्रमक राजकारण आणि विरोधकांसह मित्रपक्षांची स्पेस व्यापून सुरू असलेला विस्तारवाद पाहता भाजपाला रोखण्यासाठी विरोधी पक्षांसह मित्रपक्षही एकत्र येऊन भाजपा विरोधात अशी महाआघाडी राज्य पातळीवर उभी करू शकतात का? अशी आघाडी व्यवहार्य ठरेल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.